एकोणीस वर्षांनी भरला दहावीचा वर्ग. न्यू इंग्लिश स्कूल आपटाळे यांचा दोन हजार पाच ते सहा या शैक्षणिक वर्षाचा दहावीचा स्नेहमेळावा जुन्नर या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी दहावीच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या शैक्षणिक जीवनाला उजाळा देत अनेकांनी मित्रमैत्रिणींसंगे मनसोक्त गप्पा मारत पुन्हा दहावीच्या वर्गाची आठवण करून दिली.
परंतु मला एक गोष्ट ही महत्वाची म्हणजे एकदम मनापासून सांगावीशी वाटते की जीवनामध्ये आपण कितीही पैसा कमवतो, कितीही आणि पैशाने सगळ्या गोष्टी घेता येत नाही. जो आपलेपणा आज आपल्यामध्ये आहे ना, तो तो अजूनही आज एकत्र आल्यावर किती आपण एकदम लहान मुलासारखे जगतोय. हा जो आपलेपणा किंवा हा मनमोकळेपणाचा आनंद आपल्याला कधीच पैशाने विकत घेता येणार नाही. म्हणून तरी सर्वांनी वर्षातून एकदा तरी आपल्या स्वतःसाठी एकदा तरी वेळ काढून सगळ्यांनी यावं हेच मला वाटतं. कारण पैसे जातात येतात, परंतु माणूस कधी भेटणार नाही. आज आपण तीस वर्षाचे चाळीस वर्षाचे आहोत, दहा वर्षानंतर तीस वर्षाचे नाही राहणार, तेव्हा आपलं थोडंसं वय होणार. आज जी मजा करतोय ती नंतर नाही करायला भेटणार. म्हणून सर्वांनी स्वतःसाठी वर्षातून एकदा तरी वेळ काढावा आणि मित्रमैत्रिणींसाठी तर दिव-, एक तरी दिवस द्यावा. मला जाता जाता एवढंच बोलावं लागेल, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र असतो वणव्यामध्ये गारव्यासारखा.